ओम लक्ष्मी देवे नमः. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिवाळी लक्ष्मीपूजन कसं करावं ते पाहणार आहोत. तर सर्वप्रथम हे लक्ष्मीपूजन प्रदोष काळामध्ये करावं लागतं. प्रदोष काळाचा मुहूर्त जाणून घ्या. तर एकवीस ऑक्टोबर प्रदोष काळामध्ये हे पूजन करायचं आहे. त्याचा मुहूर्त आहे सायंकाळी सहा वाजून दहा मिनिट ते आठ वाजून चाळीस मिनिट या दरम्यान आपल्याला लक्ष्मीपूजन संपन्न करायचं आहे. तर पूर्व दिशेला आपण स्वच्छ रांगोळी काढून त्यावर पाट ठेवायचा आहे. पाटावर लाल वस्त्र अंथरवायचं आहे. अष्टदल कमळ काढून घ्यायचे आहेत तांदळाने आणि त्यावर मग माता लक्ष्मीची मूर्ती स्थापित करायची आहे. तसेच कलश स्थापन करायचा आहे. कलशावर स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. आठ दिशेला आठ उभे दंडक काढायचे आहेत. तसेच त्याच्यावर विड्याची पानं ठेवायची आहेत आणि त्याच्यामध्ये हळकून सुपारी शिक्का टाकायचा आहे आणि जे गंगाजल व जल टाकायचं आहे आणि ते कुलदेवीच्या कलशाची स्थापना करायची आहे. तसेच या लक्ष्मीपूजनच्या दिवशी भगवान श्री गणेश, भगवान कुबेर यांचं देखील पूजन करायचं असतं. त्यांचे देखील या ठिकाणी एक विड्याचं पान घ्यायचं, त्याच्यावर तांदूळ ठेवायचं आणि त्याच्यावर स्थापना आपण करायची आहे. तर पूजन करत असताना सर्वप्रथम आपल्याला भगवान श्री गणेश यांना स्नान घालून घ्यायचं आहे. त्यानंतर भगवान कुबेर यांना स्नान घालायचं आहे. त्यानंतर माता लक्ष्मीला देखील स्नान घालायचं आहे. मूर्ती असल्याने काय करायचं, फूल घ्यायचं, गंगाजलमध्ये बुडवायचं, पंचामृतमध्ये बुडवायचं आणि मूर्तीवर ते शिंपडायचं आहे, जेणेकरून स्नान घातल्याचं पुण्यफळ आपल्याला प्राप्त होणार आहे. आता स्नान घालून झाल्यानंतर आपल्याला प्रत्यक्ष पूजेला प्रारंभ करायचा. तर प्र पूजेला प्रारंभ करत असताना सर्वप्रथम आपण स्वतःला टिळा लावायचा आहे. तीन वेळेस हातामध्ये जल घेऊन ओम केशवाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः म्हणून ते तामणामध्ये सोडायचं आहे आणि चौथ्या वेळेस हातामध्ये जल घ्यायचं आणि ते ग्रहण करायचं आहे. स्वच्छ कपड्यांनी हात पुसायचे आणि पूजेला प्रारंभ करायचा. सर्वप्रथम भूमिपूजन, दीपपूजन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग पूजेला प्रारंभ करायचा आहे. भगवान श्री गणेश यांचे पंचोपचार पूजन करायचे, त्यांना गंध लावायचा, अक्षता अर्पण करायचे आहेत, त्यांना जानवे वस्त्र अर्पण करायचे आहेत, जास्वंदीचं फूल अर्पण करायचे, दुर्वा वाहायचे आहेत त्यांना आणि ओम गं गणपते नमः हा मंत्रोच्चार करायचा आहे. त्यानंतर भगवान कुबेराचं देखील याच पद्धतीने पूजन करायचे, त्यांना जानवे वा घालायचं आहे, वस्त्र घालायचे आहेत. त्यानंतर त्यांना गंध लावायचा, अक्षता अर्पण करायचं आहे, फूल वाहायचं आहे व ओम कुबेराय नमः हा मंत्र जप करत त्यांचं पूजन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला कुलदेवीच्या कलशाचं पूजन करायचं आहे. कुलदेवीला आपण हळद कुंकू लावायचं आहे. त्यानंतर काप हळद कुंकू लावलेलं कापसाचं गेजवस्त्र अर्पण करायचं आहे, घालायचं आहे आणि लाल रंगाचं फूल आपण त्यांना वाहायचं आहे. त्यानंतर माता लक्ष्मीचं पंचोपचारांनी पूजन करायचं. माता लक्ष्मीला हळद कुंकू लावायचं आहे. त्यानंतर त्यांना लाल रंगाचे फूल अर्पण करायचं आहे. त्यांना सौभाग्य सामग्री आपण अर्पण करायची आहे. त्यांना कापसाचं जे माला वस्त्र आहे ते माला वस्त्र त्यांना वाहायचं आहे, घालायचं आहे. तसेच हार असेल तर हार देखील आपण घालायचा आहे. तसेच या दिवशी आपल्याला धनधान्याचं देखील पूजन करायचं असतं. आपल्या आपण आणलेले सात किंवा पाच सुगडं असतील त्याच्यामध्ये आपल्या घरातील धान्य भरायचं आहे पाच किंवा सात प्रकारचं, आणि ते माता लक्ष्मीसमोर मांडून त्यांचं देखील पूजन करायचं आहे. फुलं व्हायची आहेत आणि पंचोपचाराने पूजन करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घरातील जे तिजोरीतील पैसे असतील, सोनं नाणं असेल त्याचं देखील या लक्ष्मीसमोर मांडून पूजन करायचं आहे की अशाच पद्धतीने बरकत आमच्या घरामध्ये होऊ दे, त्याच्या देखील पंचोपचाराने पूजन करायचं आहे, फुल व्हायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी वही पूजन देखील केलं जातं. ते वही पूजन देखील या दिवशी करायचं आहे. नवीन वही खरेदी करून आणायची आहे, हिशोबाची वही, त्यावर स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे, शुभलाभ लिहायचं आहे आणि माता लक्ष्मीसमोर मांडून त्याचं देखील पंचोपचारांनी पूजन करायचं आहे. त्यानंतर या दिवशी आपण नवीन झाडू देखील खरेदी करून आणायचं आहे, जे माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. तर मग त्या झाडूचं देखील पूजन आपण करायचं आहे. अष्टदल कमळ तांदळाने काढलं आहे, त्याच्यावर ते झाडू ठेवायचं आहे आणि त्याचं देखील पंचोपचारांनी पूजन करायचं आहे. त्यानंतर माता लक्ष्मीला लाह्या व बत्तासीचा नैवेद्य आपण या दिवशी दाखवायचा आहे व सहकुटुंब माता लक्ष्मीची आरती करायची आहे, कथाश्रवण करायची आहे व सहकुटुंब माता लक्ष्मीला हात जोडून प्रार्थना करावी की अशी आमच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदू दे, तुमचा स्थिरवास घरामध्ये राहू दे, अशा प्रकारची प्रार्थना करून आपण हे पूजन संपन्न करायचं आहे. धन्यवाद.